नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा बाजाराला गेली, लहानशी राधा बाजाराला गेली, दह्या दुधाचे घेऊन माठ, दह्या दुधाचे घेऊन माठ, दह्या दुधाचे घेऊन माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. दह्या दुधाचे घेऊन माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा पाण्याला गेली, लहानशी राधा पाण्याला गेली, पाण्याच्या घागरी घेऊन चार, पाण्याच्या घागरी घेऊन चार, घागरी घेऊन चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. घागरी घेऊन चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तिला कृष्ण आवडे फार, कृष्ण आवडे फार, तिला कृष्ण आवडे फार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई, लहानशी राधा, लहानशी राधाबाई, लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. यमुनेचं पाणी कसं उखळ्या मारते, यमुनेचं पाणी कसं उखळ्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, यमुनेच पाणी कस उखड्या मारते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. घागर घेऊन पाण्याला जाता, घागर घेऊन पाण्याला जाता. घागरीच पाणी कस सांडते, घागरीच पाणी कस सांडते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. दही दूध घेऊन मथुरेला जाता, दही दूध घेऊन मथुरेला जाता. घागरीतलं दही कस पाझरते, घागरीतलं दही कस पाझरते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. हरी कृष्णाला राधा हात जोडिते, हरी कृष्णाला राधा हात जोडिते. हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. यमुनेच पाणी कस उखड्या मारते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते, हळूहळू चाल ग राधा पाणी उडते. पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. विटी दांडूचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. विटी दांडूचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला आता कोणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. चेंडू फळीचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. चेंडू फळीचा मांडला डाव, घेता कान्होबाचे नाव. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचे नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. एका जनार्दनी खेळ खेळला, वेड लावलं साऱ्या गोकुळाला. एका जनार्दनी खेळ खेळला, वेड लावलं साऱ्या गोकुळाला. हो जशी ज्याची भक्ती तसा त्याचा भाव, तसा त्याचा भाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव. पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, पेंद्या गेला सुदामा गेला आता कुणाचं नाव, आता कुणाचं नाव. कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव, कान्होबाचा डाव आता कान्होबाचा डाव.